नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री आपल्या सर्वांचं Shree Marathi class ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नऊचा पाढा. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चोक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवा साता त्रेसष्ट, नवा आठा बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. चला तर पुन्हा एकदा सराव करूयात. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चोक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवा साता त्रेसष्ट, नवा अठ्ठा बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. तुम्हाला हे व्हिडिओ महत्त्वाचे वाटल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.